वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाने विविध शासकीय योजनांचा लाभ देत ग्रामपंचायतच्या माध्यमातून महिला बालकल्याण आणि मागासवर्गीय निधीमधून दिला जाणारा लाभ तसेच साहित्य वाटप आणि विकास कामांचा उद्घाटन सोहळा आयोजित केला होता. आमदार किसन कथोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला आहे. वांगणी ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून 10% महिला बालकल्याण आणि 15% मागासवर्गीय निधीतून दिला जाणारा लाभ तसेच अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांचा विकास कामांचा उद्घाटन सोहळा, यासोबतच नागरी सुविधा योजनेअंतर्गत विकास कामांचा उद्घाटन सोहळा तसेच 15व्या वित्त आयोग योजनेतून वस्तू आणि विकास कामांचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्यासह शिवसेना महाराष्ट्र राज्य सहसचिव एकनाथ शेलार, पंचायत समिती अंबरनाथ गटविकास अधिकारी नारायणसिंग परदेशी, माजी जिल्हा परिषद सदस्य भानुदास शेलार, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा सरचिटणीस शंकर शेलार यांच्यासह ग्रामसेवक गणेश खारीक, सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वी शेलार तसेच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी 10% महिला बालकल्याण आणि 15% मागासवर्गीय निधीमधून साहित्य वाटप करण्यात आले. शाळकरी विद्यार्थ्यांना गणवेश आणि दप्तराचे वाटप करण्यात आले. यासोबतच 15व्या वित्त आयोग निधीतून ग्रामपंचायत सफाई विभागासाठी कचरा संकलनासाठी एक ट्रॅक्टर ट्रॉली आणि 2 घंटागाड्या यांचं देखील लोकार्पण करण्यात आलं. आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून वांगणी आणि परिसरात सुरू असलेल्या विकास कामांचं देखील यावेळी भूमिपूजन करण्यात आले. यावेळी सरपंच वनिता आढाव यांनी ग्रामपंचायत प्रशासनातर्फे सविस्तर माहिती देत सर्वांचे आभार मानलेत.
आम्ही 5% निधीचा वापर हा चेक स्वरूपात देतो आणि राहिलेला आपला 10%, 15%, 10% निधी हा महिला बाल विकास कल्याण आणि 15% निधी हा मागासवर्गीय समाजासाठी असतो. आणि यावर्षी आम्ही 10% प्रत्येक अंगणवाडींना आपण युनिफॉर्म दिलेला आहे, गणवेश दिलेला आहे आणि बॅग, स्कूल बॅग आणि वजन काटे हे 10% निधीचा आपण खर्च केलेला आहे. बाकी राहिला विषय 15% निधीचा, तर 15% निधीतनं आपण वॉर्डनुसार वस्तूंचं वाटप केलेलं आहे. त्या वस्तूमध्ये आपण भांडे, 100 खुर्च्या, 10 टेबल आणि 2 साऊंड बॉक्स असा प्रत्येक वॉर्डनुसार आपण 10% वस्तूंचं नियोजन केलेलं आहे. आणि राहिला प्रश्न 15वा वित्त आयोग, यातनं आम्ही 2 घंटा गाड्या आणि 6 ट्रॉल्या घेतलेल्या आहेत. आज 10% 15% निधी वाटपाच्या कार्यक्रमाला आमचे आपल्या सर्वांचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार माननीय श्री किसनजी कथोरे साहेब व उपस्थित पाहुणे भानुदास काका शेलार, एकनाथ काका शेलार, शंकर काका शेलार व आपले BDO साहेब, गट विकास अधिकारी नारायण सिंग परदेशी साहेब यांनी आवर्जून उपस्थितीत कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आमचे ग्रामपंचायत कमिटी, संपूर्ण कमिटी, कर्मचारी वर्ग, स्वच्छता कमिटी, स्वच्छता दूत कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी तसेच कार्यालयीन कर्मचारी यांचे तर मी मनापासून आभार व्यक्त करते, कारण त्यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन अगदी उत्तम प्रकारे पार पाडले. आणि सर्वात जास्त जर आभार मानायचे असतील तर मी आपले नवीन ग्रामपंचायत अधिकारी श्री गणेश किसन खारीक साहेबांचे आभार मानते, कारण त्यांनी हे नियोजन एकदम उत्तम प्रकारे पार पाडलं. धन्यवाद.
अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani. Like, comment, share and subscribe.